श्रीमद्भागवत महापुराणे अध्याय अध्या स्कंद तिसरा देवहूतीला तत्वज्ञान आणि मोक्षपदाची प्राप्ती मैत्रिय म्हणतात श्री कपिलचा हा उपदेश ऐकून कर्दमाची प्रिय पत्नी देवहूतीचा मोहाचा पडदा दूर झाला आणि तिने सांख्य तत्वज्ञानाचे प्रवर्तक असलेल्या श्री कपिलांना प्रणाम केला आणि ती त्यांची स्तुती करू लागली देवहूती म्हणाले ज्यांच्या नाभिकमलातून ब्रह्मदेव प्रगट झाले होते त्यांनीही प्रलयकालीन जलात शयन करणाऱ्या आपल्या पंचभूती इंद्रिये शब्दादी विषय आणि मन यांची युक्ती सत्वादी गुणमय कार्य व कारण अशा ध्वनीचे बीज असणाऱ्या आपल्या व्यक्त स्वरूपाचे केवळ चिंतन केले होते ते प्रत्यक्ष पाहिले नव्हते आपण निष्क्रिय सत्यसंकल्प संपूर्ण जीवाचे प्रभू तसेच हजारो अचित्य शक्तींनी संपन्न आहात आपल्या शक्तीला गुणप्रवाहरूपाने ब्रह्मादी अनंत मूर्तीमध्ये विभक्त करून त्यांच्याद्वारे आपण स्वतःचं विश्वाची उत्पत्ती इत्यादी करीत आहात नात प्रलयकाल आल्यावर त्याच्या पोटात हे सारे विश्व लीन होऊन जाते आणि जे कल्पांताच्या वेळी मायामय बालकाचे रूप धारण करून आपल्याला आप पायाचा अंगठा चुकीत एकटेचं वृक्ष वटवृक्षाच्या पानावर शयन करतात त्या तुम्हाला मी गर्भामध्ये कसे काय धारण केले हेही आपलीचं माया नव्हे का हे ब्रहो आपण पापी लोकांना शासन आणि आज्ञाधारक भक्तांचे कल्याण करण्यासाठी स्वच्छेने देह धारण करता म्हणून जसे त्यासाठी आपले वराह हो आदी अवतार झाले त्याचप्रमाणे हा कपिलावतारसुद्धा मोक्षांना ज्ञानमार्ग दाखवण्यासाठी झाला आहे हे भगवान आपल्या नावाचे श्रवण कीर्तन करणाऱ्याने किंवा चुकून माखून आपला नमस्कार अथवा आपले स्मरण करण्याने सुद्धा चांडाळ देखील तात्काळ सोमयागाला पात्र होऊ शकतो तर मग आपले दर्शन घेण्याने मनुष्य कृतकृत्य होईल यात काय शंका ज्याच्या जिभेवर आपले नाव आहे तो चांडाळसुद्धा त्यामुळेच श्रेष्ठ होईल जे श्रेष्ठ पुरुष आपल्या नामाचे उच्चारण करतात त्यांनी तप हवन तीर्थस्नान सदाचार पालन आणि वेदाध्ययन असे सर्व काही केले असे समजावे आपण साक्षात परब्रह्म आहात आपण आज परम पुरुष आहात वृत्तीचा प्रवाह अंतर्मुख करून अंतकरणात आपलेच चिंतन केले जाते आपण आपल्या तेजाने मायेच्या गुणप्रवाहाला शांत करता आपल्यातच वेद समाविष्ट आहेत असा साक्षात विष्णू स्वरूप कपिलांना मी प्रणाम करते मैत्रीय म्हणतात मातेने अशा प्रकारे स्तुती केल्यानंतर मातृवत्सल परम पुरुष भगवान कपिलदेव तिला गंभीर वाणीने म्हणाले श्री कपिल म्हणाले माते मी तुला जो हा सुलभ मार्ग सांगितला आहे त्याचे अनुष्ठान केल्याने लवकरच तू परमपदाला जाशील माझ्या ह्या मतावर तू विश्वास ठेव हो। ब्रह्मवादी लोकांनी याचे अनुकरण केले आहे याद्वारा तू माझा जन्ममरणरहित स्वरूपाला प्राप्त करून घेशील जे लोक माझे हे मत मानित नाहीत ते जन्ममृत्यूच्या फिऱ्यात अडकतात मैत्रीय म्हणतात अशा प्रकारे आत्मज्ञानाचा उपदेश करून श्री कपिलदेव आपल्या ब्रह्मज्ञानी मातेची अनुमती घेऊन तिथून निघून गेले तेव्हा देवहूतीसुद्धा सरस्वतीचा मुगुट शोभेल अशा आपल्या आश्रमात पुत्राने उपदेश केलेल्या योगसाधनेने योगाभ्यास करीत समाधीत मग्न झाले त्रिकाल स्नान करल्याने तिच्या कुरड्या केसाचे भुर भुरकट जटांमध्ये रूपांतर झाले तसेच वलकल्याने झाकलेले शरीर उग्र तपश्चरेमुळे कुश झाले तिने प्रजापती कर्दमांच्या तपश्चर्या आणि योगबलाने प्राप्त झालेल्या देवांनी इच्छा करावी अशा अनुपम गृहस्था सुखाचा त्याग केला जेथे दुधाच्या फेसाप्रमाणे स्वच्छ आणि कोमल शयाने युक्त हस्तिदंती पलंग सुवर्णपात्री सोन्याचे सिंहासन त्यावर अतिकोमल गाद्या अंथरलेल्या आहेत तसेच ज्याच्यामध्ये स्वच्छ स्फटिकमणी आणि उच्च प्रकारचा पाचू लावलेल्या भिंतीमध्ये रत्नजडित रमणीय मूर्तीसहित मणिमय दिवे झगमगत आहेत जे फुलांनी लहरलेल्या अनेक दिव्य वृक्षांनी सुशोभित आहेत ज्यामध्ये अनेक प्रकारच्या पक्ष्यांचा किलबिलाट आणि धुंद भ्रमराचा गुंजारव होत आहे जेथील कमलगंधांनी सुवासित सरोवरात कर्दमाच्या सहवासात ज्याचे प्रेम प्राप्त करून घेऊन क्रीडेसाठी प्रवेश केल्यावर जिचे गंधर्वगण गुणगान करीत आहेत आणि जे मिळवण्यासाठी इंद्रिया इंद्रपत्न्यासुद्धा इच्छुक असत अशा गृहोधनाची ममता तिने सोडून दिली परंतु पुत्रवियोगाने व्याकुळ झाल्यामुळे तिचे वदन काहीसे उदात झाले पतिवनात गेल्यानंतर पुत्राचाही वियोग झाल्याने ती आत्मज्ञान संपन्न असूनही वासराचा वियोग झाल्यावर हंबरणाऱ्या गाईसारखी व्याकुळ झाली विधुरा आपला पुत्र कपिलदेव रूप भगवान हरिचेचं चिंतन करता करता लवकरच तिला अशा ऐश्वरसंपन्न घराबद्दलसुद्धा उपरती झाली नंतर कपिलदेवांनी भगवंताच्या ज्या ध्यान करण्यायोग्य प्रसन्न वदनारविंदयुक्त स्वरूपाचे वर्णन केले होते त्याच्या एकेक -एक अवयवाचे तसेच त्याच्या समग्र स्वरूपाचे चिंतन करीत ती ध्यानामग्न झाली भगवंतचा प्रवाह प्रबळ वैराग्य आणि यशोचित्त कर्मानुष्ठानामुळे उत्पन्न झालेल्या ब्रह्मसाक्षात्कार करून देणाऱ्या ज्ञानाने शुद्ध झालेल्याने ती त्या सर्वव्यापक आत्म्याच्या ध्यानामध्ये मग्न झाली जो आपल्या स्वरूपाच्या प्रकाशाने मायाजनित आवरण दूर करतो अशा प्रकारे जीवाचे अधिष्ठानुभूत परब्रह्मा भगवंतामध्ये बुद्धी स्थिर झाल्यामुळे तिचा जीवभाव नाहीसा झाला आणि ती सर्व क्लिशापासून मुक्त होऊन परमानंदात निवग्न झाली आता निरंतर समाधीस्थ राहिल्या कारणाने तिचा विषयाचा खरेपणा बदलाचा भ्रम नाहीसा झाला आणि तिला आपल्या शरीरातसुद्धा शुद्ध राहिली नाही जसे जागा झालेल्या मनुष्याला आपण स्वप्नात पाहिलेल्या शरीराची शुद्ध राहत नाही तिच्या शरीराचे पोषणसुद्धा दुसऱ्याकडून होत होते परंतु कोणत्याही प्रकारचे मानसिक क्लेश नसल्याने शरीर दुर्बळ झाले होते तिचे तेज आणखीच वाढले परंतु ती धुळीने माकल्यामुळे धुराने व्याप्त अग्निप्रमाणे दिसू लागले तिचे केस अस्ताव्यस्त विखुरले आणि वस्त्रही गळाले परंतु नेहमी श्रीभगवंतामध्ये चित्त लावून राहिल्यामुळे तिला आपल्या तपोयोगमय शरीराची काहीच शुद्ध राहिली नाही केवळ प्रलब्धच त्याचे रक्षण करीत होते अशा प्रकारे देवहुतीने कपिलांनी सांगितलेल्या मार्गाने थोडाच दिवसात नी अंत्यमुक्त महात्मा स्वरूप श्री भगवंताला प्राप्त करून घेतले वीरवर ज्या स्थानावर तिला सिद्धी प्राप्त झाले ते परमपवित्र क्षेत्र त्रैलोक्य सिद्धीपद सिद्धपूर नावाने प्रख्यात झाले विधुरा योग साधनेने तिच्या शरीराचा सर्व मळ नाहीसा झाला आणि एका नदीच्या रूपात परिणत झाला तिचं सिद्धगणांकडून सेवन केले जाणारी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी देणारी श्रेष्ठ नदी ठरली महायोगी भगवान कपिलसुद्धा मातीची आज्ञा घेऊन पित्याच्या आश्रमातून ईशान्य दिशेकडे निघून गेले तिथे स्वतःच समुद्राने त्यांचे पूजन करून त्यांना स्थान दिले ते तिन्ही लोकांना शांतीप्रधान करण्यासाठी योगमार्गाचा अवलंब करून समाधीमध्ये स्थिर झाले सिद्ध चारण गंधर्व मुनी आणि अप्सरागण त्यांची स्तुती करतात तसेच संख्याचार्य सुद्धा त्यांचे सर्व प्रकारे स्तवन करीत असतात कपिल आणि देवहुतीचा परमपवित्र संवाद एकविला हे कपिल देवाचे मत अध्यात्म योगाचा रहस्य आहे जो मनुष्य याचे श्रवण किंवा वर्णन करतो तो भगवान गरुडाध्वजाच्या भक्तीने युक्त होऊन लवकर श्रीहरीच्या वृन तुला हा अध्याय तिसावा समाप्त स्कंद तिसरा समाप्त हरिओ भक्तांना व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा म्हणजे याच्या पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील जय श्री कृष्ण